हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळी? बघा आता गावाला खूप छान वातावरण झालंय बघा. आज पाऊस येणार आहे, थोडा थोडा आत्ता येत होता. आणि आमचे पप्पा वैरण तोडतायत म्हशीला. किती पावसाचं वातावरण, खूप पाऊस येणार आहे. झाडाचे आंबे काढून झाले सगळे, विकत घातलेत. या झाडाला थोडे थोडे येत. हापूस आंब्याचं झाड आहे, खूप गोड आंब्याचे झाड. साईडला पण चिकू आणि आंबा आहे, गोड आहेत आंबे. समोर नारळ झाड आहे, कढीपत्त्याचं झाड आहे, पपईचं झाड आहे बघा. पपई त्याला पण पपई भरपूर लागले, अजून काही पिकलेले नाही आहेत. इकडे आमच्या म्हशीचं म्हशी आहे, इथे गोटा आहे. तर म्हशीचा गोटा नाही आहे, कुत्री असतात. गोटा नवीन त्याचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळं इथं घरी घरापाशी आणली म्हस. म्हशीला आत बांधायचं पप्पा, रात्री आतच बांधा, नाही तर ईज वार येईल ना.
एवढा पाऊस कुठं
मग सांगायला हात लावून देत नाही बरं का, नाही देत. तिला ती लागले बघा ते पाठीला, सकाळी हळद लावली शिवमनं, तिनं घासले आंब्या झाडाला.
जराला जास्त.
हां, तिला रक्त आलं होतं, शिवमनं सकाळी तिला हळद लावली. ते जवळ येऊन देत नाही, मारते तो कधी कशी करते. अक्काला आणि तुम्हाला येऊन देते ना, दीपाला येऊन देत असेल. मग कशी धारबीर काढाय तिची. डान्सच करते नुसती, इकडून तिकडून चालू देते. शेजारी ब्राह्मणांचं ऊस आहे, हे साईडला ब्राह्मणांचं घर आहे, हे त्यांचंच आहे पूर्ण शेत वगैरे घर सगळं ब्राह्मणांचीच आहे. हे आमचं रघु कुत्र्याचं नाव रघु आहे. बघा रग्या, ए रघु, हो खूप छान कुत्रा आहे. जा पळायला, जा पळायला, जा पळतो. चल ये पाठीमागं जाऊ आपण. चला, खूप छान कुत्रा आहे हे, ते पळाव कुत्रा आहे आमच्या भावाचं आहे. पळ पळ, चल चल छू छू, पळ पळ, चल चला चला, चाल पटपट चाल.
रेसला भाव आमचा पळायला एक कुत्रं घेतो आणि ते रेसचं कुत्रं आहे ते त्याचं. आम्हाला काहीच करत नाही, बाहेरच्या लोकांना घरापाशी येऊन देत नाही. आणि हे आमच्या भावाचं शेत आहे माहेरचं आमच्या. हा रस्ता यायचा जायचा खूप मोठा आहे, बा बाग खूप लांबपर्यंत दिसतंय ना, तिथपर्यंत हे शेत आहे. चलो रघु चल. त्याला ना मी चालली तर तो चालतोय, कसं पळायला लागलं. चल चल जाय आपण फिरायला चल. रेसचा कुत्रा आहे हा आणि खूप पळतो. त्याला एक चांदीची गदा भेटली, भरपूर काय काय भेटले. खूप पळाऊ कुत्रा आहे हा, पण आता माझ्यासोबत चालत नाही आहे. अरे चल ना, चल आपल्या घरी चल, वापस चल, चल पळ चल, बस मग मी जाते. चल आपल्या गोट्यात चल. तर चला मी आता सध्या गावाला आले. शनिवारी रविवारी जाणार आहे पुण्याला. गावचा व्हिडिओ बनवला आहे. तर हा माझा गावचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.